तो मज आवडतो, तो मज आवडतो. मम स्वामी निशिदिनी अंतरयामी, तो मज आवडतो. अक्षयपदाचा सुखदाता, निरसुनी माया ममता, तो मज आवडतो. मम स्वामी निशिदिनी अंतरयामी, तो मज आवडतो. भक्ती मार्गाच्या भक्ती मार्गाच्या गजढाला चालविल्या आढाला, तो मज आवडतो. मम स्वामी निशिदिनी अंतरयामी, तो मज आवडतो. काय बोलू मी, काय बोलू मी, उपमेसी न दिसे तुळना जासी, तो मज आवडतो. मम स्वामी निशिदिनी अंतरयामी, तो मज आवडतो. छत्र बहुतांचे छत्र बहुतांचे दासाचे धामते कल्याणाचे, तो मज आवडतो.
मम स्वामी निशिदिनी अंतर्यामी, तो मज आवडतो. shree ram जय राम जय जय राम. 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 सर्वांच्या अंतर्यामी असणारा भगवंत परमात्मा shree ram, त्या रामरायांचा आणि आज माझ्या समर्थांचा जन्मदिवस आहे. अंतःकरणामध्ये अशा प्रकारची भक्तीची ज्योत प्रज्वलित करून अंतःकरणामध्ये परमेश्वराचं सतत अखंड नामस्मरण करून ज्यांच्या चरणावरती अखंड अविरत अशा प्रकारे नतमस्तक व्हावं, अशा प्रभू रामचंद्रांच्या आणि समर्थांच्या चरणी आज रामनवमीच्या निमित्तानं साष्टांग प्रणिपात करतो. भगवंत परमात्मा भक्तवत्सल अशा प्रकारचं ज्याचं ब्रीद, अशा रामरायांचा आदर्श समर्थांनी आपल्या जीवनामध्ये अखंड अखंडपणानं जपला, तोच आदर्श संप्रदायामध्ये समर्थांनी आपल्या सर्व शिष्यांना आणि भक्तांनाही सांभाळायला सांगितला. कारण राम हे अंतःकरणातलं एक चालतं बोलतं चैतन्य आहे. या चैतन्याची अनुभूती घेणं हा साधकाचा साधन धर्म असला पाहिजे. आणि या साधनेच्या अनुषंगानं, उपासनेच्या अनुषंगानं, नामाच्या अनुषंगानं आपण त्या परमात्म्याचं चिंतन करावं.
आपलं सर्वस्व त्याला अर्पण करावं. आपल्या अंतःकरणातल्या सर्व भावभावनांचा स्वीकार करणं हे त्याचं कर्तव्य आहे. आणि या सर्व भावना मी अंतःकरणापासून प्रामाणिकपणानं सद्गुरूंच्या चरणावरती समर्पित करणं हा माझा साधक भाव असला पाहिजे, हा माझा साधक धर्म असला पाहिजे. यापेक्षा वेगळा धर्म असत नाही, यापेक्षा वेगळं आणखीन काही साधन असत नाही. जो त्रिविध तापे पोळला, संसार दुःखे दुखवला, त्रिविध तापे पोळला, तोची एक अधिकारी झाला परमात्मा परमार्थासी. हा परमात्मा ज्या परमार्थाच्या मार्गानं आपल्याला शोधायचा आहे आणि ज्याचा शोध घेत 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 तिथपर्यंत आपल्याला पोहोचायचा आहे, त्या परमात्म्याच्या चरणी आजच्या दिनी तरी आपण अखंड अखंडपणानं त्याचं स्मरण अंतःकरणामध्ये राहील असा प्रयत्न करावा. योग आहे, ध्यान आहे, नाम आहे, उपासना आहे. ज्याच्या ज्याच्या पिंडाप्रमाणे जी साधना ज्याला आवडते, करावीशी वाटते, त्याच्यात मन रममाण होतं, त्याच्यात गोडी वाटते, ती साधना करा. ज्या साधनेच्या अनुषंगानं आज प्रभू रामचंद्रांचा जन्मदिवस, या पृथ्वीवरती, या भूतलावरती खरं तर राम जन्माला येणं, रामनवमी आपण एक प्रघाताप्रमाणे, रीतिरिवाजाप्रमाणे, आपल्या संस्कृतीप्रमाणे आपण ती साजरी करतो. पण मला सांगा, त्या निर्गुण निराकार परमात्म्याला, त्या चैतन्यघन परमात्म्याला खरं तर जन्मही नाही आणि अवतार समाप्ती पण नाही. फक्त देहाच्याच अनुषंगानं पाहायचं म्हटलं तर हे सगळं करावं लागतं, केलं जातं, करणं आवश्यकही असतं. पण राम जन्माला येणं आणि रामाची अवतार कार्य समाप्ती होणं हा केवळ एक सृष्टीचा नियम झाला हो, हा केवळ एक निसर्गाचा नियम झाला. पण या याच्याही पेक्षा जर आपण अखंड अखंडपणानं हे जर चिंतन मनामध्ये ठेवलं तर राम जन्माला येणं म्हणजे माझ्यातल्या त्या चैतन्यघन परमात्म्याचं आतमध्ये अखंड स्मरण राहणं.
तो शुद्ध परमात्मा जो आहे त्याला चेतना देणं, त्याच्याच आश्रयाखाली राहणं, त्याच्याच अनुसंधानात राहणं, हा स्वयंप्रकाश आत्मा हेच तर खरं प्रभू रामचंद्रांचं रूप आहे. मग त्या चैतन्यघन परमात्म्याला, त्या स्वस्वरूपाला कुठे जन्म आहे, कुठे अवतार समाप्ती आहे, कुठे मृत्यू आहे, कुठे काय आहे? पण हे आपण केलं तर लक्षात येईल ना. राम जन्मोत्सव करायचा तो यासाठी करायचा की बाबा त्या चैतन्यघन परमात्म्याला एक रीतिरिवाजाप्रमाणे तुला हे करायचंय, म्हणजे याचा अर्थ की तुला त्या दिवशी तरी किमान, त्या काळात तरी किमान, रामनवमीच्या काळात तरी किमान रामरक्षेचे पाठ करशील, भगवंताचं स्मरण करशील, भगवंताचं चिंतन करशील, तेवढं तरी तुझ्याकडून होईल. ते होण्यासाठी हे सगळं आहे आणि ते होत राहावं. आजच्याच दिवशी समर्थांचाही जन्म, काय योगायोग आहे ना. अमृतमय अशा प्रकारची घडी समर्थांनी आपल्या जन्मकाळाची साधावी. काय त्या सूर्याजी पंतांचं आणि राणूबाईंचं किती तप तेज असेल, किती सामर्थ्य असेल, किती पिढ्यान पिढ्याची उपासना, पिढ्यान पिढ्याची सूर्य उपासना त्यांच्या कामी यावी. आणि समर्थांसारखा एक प्रभू रामचंद्रांच्या स्वरूपामध्येच, त्याच चैतन्यघन परमात्म्याच्या स्वरूपामध्ये आपल्याला समर्थ दिसावेत. आपण त्यांना पाहावं, आपण त्यांना भेटावं, आपण त्यांच्या चरणावरती सतत सतत माथा टेकूनच राहावं. एक ना एक दिवस या साधनेनं आणि या उपासनेनं असं होईल की समर्थ आपला माथा उचलतील आणि विचारतील, बाळा तुला हवंय तरी काय? सज्जन हो, यासाठी साधन आहे बरं, यासाठी उपासना, यासाठी रामनवमी, यासाठी जन्मकाळ, यासाठी सुंठवडा, यासाठी प्रसाद, हे सगळं जे आहे हे हे तत्व साधण्यासाठी आहे, आपण लक्षात ठेवावं. म्हणून आजच्या रामनवमीच्या निमित्तानं आपण सर्वांनाही आता रामनवमीच्या शुभेच्छा, रामनवमीचा आशीर्वाद वगैरे तो देणारे ते आहेत, पण मला असं वाटतं की शुभेच्छा ठीक आहे, रीतिरिवाजाप्रमाणे तेही द्यायला हरकत नाही, पण मला असं वाटतं की आजच्या दिवशी आपण त्यांच्या चरणावरती माथा टेकवला आहे आणि ते आपल्याला भेटले आहेत आणि प्रभू रामचंद्रांची आपली भेट झाली आहे, समर्थांचं आपण दर्शन घेतलंय, याचं अखंड स्मरण चिंतन राहणं हे फार महत्त्वाचं आहे.
आजची ही छोटीशी सेवा मी रामरायांच्या आणि समर्थांच्या चरणी अर्पण करतो. जय जय रघुवीर समर्थ.